शेतकऱ्यांबद्दल वारंवार वादग्रस्त विधाने केले जात आहे. कृषी मंत्री नाशिक जिल्ह्याचेच आहे, कर्जमाफीचा मुद्दा प्रलंबित आहे. नेमकं या आंदोलनाच्या माध्यमातून काय संदेश देणार?
या आंदोलनाच्या याच्यातून एकच संदेश देणार आहोत की महाराष्ट्रातला शेतकरी आता जागा होऊन रस्त्यावर उतरतो आहे. कृषी मंत्री ज्या पद्धतीने वर्तन करतायत त्याचा आम्ही निषेध करतो, परंतु विषय मूळ जो विषय आमचा त्याच्यापासून आम्हाला भरकटू नका, कारण महायुती सरकारने सत्तेत येण्यासाठी आम्ही सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू सांगितलं, परंतु आज वर्ष होत आलं कर्जमुक्ती केली नाही. 3 महिन्यामध्ये 763 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केलेल्या आहेत. याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि कोणती वाट पाहत आहेत, कोणता मुहूर्त पाहत आहेत की ते तेव्हा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करणार आहेत. म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका, 700 लोकांचा बळी तुम्ही घेतलाय, आता घेऊ नका आणि त्वरित कर्जमुक्ती करा. कारण या महाराष्ट्रात पीक कर्ज शेतकऱ्यांना मिळत नाही, कारण जिल्हा बँकेमध्ये लोक कर्ज भरू शकत नाही आहेत आणि म्हणून सहकार चळवळ सुद्धा अडचणीमध्ये आणण्याचं काम हे पाप राज्य सरकारचं आहे. म्हणून त्वरित कर्जमुक्तीचा निर्णय घेऊन या महाराष्ट्रातला शेतकरी वाचला पाहिजे आणि सहकार चळवळ सुद्धा वाचली पाहिजे, यासाठी इशारा देण्याकरता आजचं जेलभरो आंदोलन आहे.